माझी छकुली छकुली कशी खेळते छकुली, माझी छकुली छकुली कशी खेळते छकुली, खेळता खेळता माझी छकुली झाली मोठी. तिच्यावर आई प्रेम करते, तिच्यावर बा सुद्धा प्रेम करतो, आजी आणि आजोबा हे सुद्धा तिला प्रेम करता, हे सुद्धा तिच्यावर प्रेम करतात, तिला खेळवतात, तिला हसवतात. असं करता करता छकुली आपली थोडी मोठी झाली. आता छकुली थोडी मोठी झाली आहे. छकुलीला आईचं प्रेम त्या बाला काय सांगतं, म्हणजे बापाला काय सांगतं बघा. आता आपली छकुली मोठी झाली आहे, हिला शाळेत टाकाना अशी विनंती वडिलांना करते. वडील काय म्हणतात, मुलीच्या शिक्षणाकडे काय एवढं लक्ष द्यायचं, आपल्या बाळाकडे लक्ष दे, तो शिकेल, मोठा होईल आणि आपल्याला आपलं नाव मोठं करेल, वंशाचा दिवा आपला दुसरा मुलगा आहे, मुलगी नाही. नीट ऐका बघा, बापाने काय उत्तर दिलं. आई काय म्हणते, नाही हो, तिला दोन पुस्तकं शिकवा, तिचा संसार सुखाचा होईल. असं करता करता छकुली अजून मोठी झाली. बा म्हणाले, छकुली ही आपली मुलगी आहे आणि तिला आता ती वयात येत आहे, वयात आल्यावर तिचं लग्न झालं पाहिजे. झालं पाहिजे की नाही? झालं पाहिजे की नाही? Very nice. मग तिचं आता लग्न केलं जातं. तिचं लग्न झाल्यावर तिला आता माहेरी माहेर माहेर होऊन ती आता सासरी गेलेली आहे. सासरी गेल्यावर भारतीय संस्कृतीप्रमाणे काय होत आहे, ती आता जसं आई वडील इकडे होते तसे सासू सासरे तिचे आई वडील झाले. नवरा तिचा पती परमेश्वर झाला, ती सेवा करायला लागली. भारतीय संस्कृती आहे. मुलीनं आता आई वडिलांकडून कोणाकडे जायचं आहे? सासू सासऱ्याकडे. सासू सासरा काय झाले? आई वडील झाले. पती काय झाला? परमेश्वर झाला. ती हसत खेळत जाणारी मुलगी आई वडिलांकडून सासू सासऱ्यांकडे गेली. काही दिवस लोटले. नीट ऐका मित्रांनो, हे दिवस आपल्यावर यायला नकोत प्लीज.
गेली ती सासरी. काहीच दिवसांमध्ये पतीला व्यसन होतं दारूचं आणि त्यामुळे पती देवाघरी गेले आणि मरण पावले. अचानकपणे असं झाल्यावर ती मुलगी, ती छकुली आता आई वडिलांकडे आली. नीट ऐका, आली आई वडिलांकडे. कशी आली? पांढऱ्या साडीत आली. पांढरी साडी म्हणजे काय? तिला वैधव्य प्राप्त झालं, ती विधवा झाली. जा बेटा, तुला जायचंय, जा बेटा. विधवा झाली. कळतंय बेटा तुम्हाला? आई वडिलांना धक्का बसला की माझी मुलगी दारुड्या नवरा मिळाल्यामुळे ती विधवा झाली. परंतु भारतीय संस्कृती काय सांगते? तुझं जीवन आई वडिलांकडे जाणार नाही, जा परत सासरी. आणि सासरी जाऊन काय करायचं? सासू सासरे त्या कुटुंबाची सेवा करायची. पांढऱ्या साडीनं, पांढरी साडी नेसून ती बिचारी मुलगी पुन्हा सासरी गेली. सासरी गेल्यावर पुन्हा सासू आणि सासऱ्याची, दीर आणि जेठ, ननंद यांची सेवा करू लागली. सेवा करता करता काही दिवस निघून गेले. पुन्हा एक आश्चर्याचा धक्का बसला. मुलगी ज्या पांढऱ्या साडीनं घरी आली होती तेव्हा ती साडी थोडी नवी होती, पण दुसऱ्यांदा जेव्हा आली तेव्हा ती साडी थोडी मळकटलेली होती, थोडी फाटलेली होती, चिंध्या चिंध्या झाल्या होत्या. तिच्या त्या साडीचा रंग काळपट पडला होता, ब्लाऊज सुद्धा फाटकं झालं होतं, डोक्याच्या केसांमध्ये गाठी झाल्या होत्या. ज्या विंचरलेल्या डोक्यानं ती येत होती ते डोकं आता नीट विंचरलेलं सुद्धा नव्हतं. मरकटलेल्या चेहऱ्यानं आई वडिलांच्या घरी आली. आल्यानंतर आई तिला विचारते, का ग छकुली, तुझी काय ही अवस्था झाली ग? काय झालं ग तुला? तुझे पती गेले, पतीनंतर तुला मी हिंदू धर्म संस्कृतीनुसार आई वडिलांची सेवा करायला पाठवलं आणि तुझी काय अवस्था होऊन आली ग छकुली, काय झालं? छकुली आईच्या कानात सांगते, आई तुम्ही ज्या संस्कारानं मला पाठवलं गेली, परंतु मला माझ्या सासऱ्यापासून दिवस राहिले आहेत ग. आई म्हणते, छकुली तुझ्या बापाला सांगू नको हे पाप. पण आई, आईचं प्रेम मुलीवर फार असत. पण तो प्रसंग असा होता की नाही सांगितलं तरी समजण्यासारखा होता. आईनं बाला सांगितलं, काकाला सांगितलं आणि मामाला सुद्धा सांगितलं की आपल्या मुलीवर फार वाईट दिवस ओढवलेले आहे. काय वाईट ओढवलेलं आहे? आई सांगते आपल्या मुलीला तिच्या सासऱ्यापासून दिवस राहिले. वडिलांचे डोळे लाल बंद होतात, काकांचे डोळे लाल बंद होतात, मामांचे डोळे लाल बंद होतात. वडील मुलीला सांगतात की तीन ग्लास ते विषाचे भरून आण. मुलगी आज्ञाधारक असते हो, संस्कार तिच्यावर होते, आई वडिलांचं ऐकायचं. तीन ग्लास विषाचे भरून आणते आणि टेबलवर ठेवते. आणि बाप सांगतो, छकुली हे तीन विषाचे ग्लास तू पी, नाहीतर आम्हाला एकेकाला पाज, नाहीतर आपली इज्जत सगळी समाजामध्ये जाईल ग, आपली इज्जत जाईल. मुलगी आज्ञाधारक असते, तिन्ही ग्लास उचलते आणि घटा घटा ती स्वतः रिचवते, स्वतःच्या पोटामध्ये टाकते आणि धाडकन जमिनीवर कोसळते. आईला खूप रडू येतं, का ग छकुली तू इथंच होती, कुठं गेली? माझी छकुली इथंच आहे, कुठं गेली? पण तोपर्यंत त्या छकुलीचा गतप्राण झाला होता, कारण विष आतमध्ये गेलं होतं, विष आतमध्ये गेलं होतं. जीव तिचा चालला जातो. आई तिला शोधते, माझी छकुली इथंच आहे, कुठं जाणार नाही, माझी छकुली इथंच आहे, कुठं जाणार नाही. पण तिचा गतप्राण कधीच झाला होता, तिचा अंत कधीच झाला होता.
अशा पद्धतीनं विद्यार्थी मित्रांनो, जर आपण शिकलो नाही तर आपल्यावर असे प्रसंग ओढवू शकतात. म्हणून आपण चांगलं शिका, मोठं व्हा, स्वतःच्या पायावर उभे राहा. मात्या पित्याच्या प्रेमानं, शाळेतील गुरूंच्या संस्कारानं खूप मोठं होण्याची संधी तुम्हाला लाभलेली आहे. त्या संधीचा फायदा घ्या. या ठिकाणी मी माझा एकपात्री प्रयोग संपवतो.